भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूर काँग्रेसच्या वतीने आज सद्भावना दौड काढण्यात आली. या दौडच्या माध्यमातून स्वर्गीय राजीव गांधी यांना अभिवादन करण्यात आले. माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते ज्योत प्रज्वलित करून या सद्भावना दौडची राजर्षी शाहू समाधी स्थळापासून सुरुवात करण्यात आली. अमर रहे, अमर रहे, राजीवजी गांधी अमर रहे अशा घोषणा देत कोल्हापुरात सद्भावना दौड संपन्न झाली. भारताचे दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या 81व्या जयंतीनिमित्त कोल्हापूर जिल्हा आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने या सद्भावना दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षी दिवंगत आमदार PN Patil यांच्या नेतृत्वाखाली या सद्भावना दौडचे आयोजन करण्यात येत होते. यावेळी जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.